आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आज कामाला जायची तयारी चालू आहे.
नाही तापलं बाबा अजून.
नाही का आपलं.
ते आज ड्रायव्हर पडलेले लाकडं आहे, वल्ले आहे जरा, ते ते पेटानं लवकर नाही. आता ते पेटलंय ते कुणी.
हाय, काय चालू आहे?
तुझी तारीला
काय लावू?
काय करतोय रे तो?
शोधितो घरातलं सामान. बरोबर पिना सापडल्या का आणून देतो.
बरं, अंशिकाला आणायचं काय ते घ्यायला या म्हणून राहिले.
लय भामती तुमची, लगेच ये. ध्यान आलं का कधी म्हणजे लगेच या. तिला कोण सांगा चार तास लागते यायला.
हा, तिकडं बी चार तास लागत आहेत. सगळे चार तासाच्या अंतरावरच आहे.
सगळे चार तास, सगळीकडे जायचं म्हणलं चार चार तास लागतात.
हा, ते तर आहे.
हम्म?
सगळीकडे जायला चार तास लागतात ना, यायला चार, जायला चार.
तुम्ही काय ठरवून केलं काय सगळीकडे चार चार तास?
मग आता दोन बहिणी इकडं नाशिक रोडला आणि एक इकडं, मग इकडची नको का एक? ते
आहा, म्हणजे किती स्वार्थी आहे तुम्ही. तुमच्या स्वार्थासाठी माझ्याशी लग्न केलं आहे की नाही?
काय स्वार्थ आहे मग?
मग मग गोमतीताईकडे जायला म्हणून लग्न केलं ना नाही आहे की नाही?
मग तिकडं नाही ना कोणी आपलं पाहुणे, मग म्हणलं चला, मग केले तिकडचे. ह्याच्यात काय स्वार्थ आला?
मग तुम्हाला तुमच्या पोरीकडे जायला भेटत ना, म्हणजे माझं हा माझं येणं जाणं राहील तिकडं मग.
भेटेनच ना मग असे उभ्या उभ्या. आणि असं तरी सासूरवाडीला किती वेळा येतं जातं तरी. आलं तिकडं तर होते बहिणीकडे चक्कर.
हम्म.
ती एकटी तिकडं आहे ना, आपले पाहुणे पण नाही ना तिकडे पण. पाहुणे व्हावं म्हणून आपलं जुळलं सूत. होय,
हम्म.
तुला काय वाटतं स्वार्थासाठीच गेलं? अय
आणि पिकली नाही गोंड्या ती, लय कच्ची आहे ती अजून का?
पिकली नाही रे ती, कच्ची अजून.
अशी येल्लो झाल्यावर काही टाकेल जा घेऊन. तो असंच काही काही भरितो याच्यात घेऊन फिरव.
हे काय म्हणते ते स्वार्थासाठी लग्न केलं म्हणते.
हा होय,
हा, कोमलला तिकडं दिलं, त्याच्यामुळे तिकडं कोणी नाही.
असं थोडीच आहे. आता काम असलं तरच जातं ना माणूस.
ते
असं असंच जायचं पाहुण्या रावळ्या तिथं सारखं सारखं बरं नाही दिसत.
हा, ते बी लय दूर केला.
कार्टून झोपलेलं आहे आणि आई बाहेर मिरच्या निवडतायत. आज उपवास असल्यामुळे मी आज फराळाचं काहीच नाही केलं मला, कारण खूप कंटाळा आला आणि माझा पाय पण खूप दुखतोय फ्रेंड्स आज, त्यामुळं मी ना म्हटलं जाऊन दे, आज काहीच नाही करत. तर ना माझा पाय आज इतका दुखतोय ना, कारण सलग दोन दिवस एकाच पायात इंजेक्शन घेतलंय, ते खूप दुखतंय. असं चालताना ना खूप त्रास होतोय मला. बळजबरीनं आज काम केलं, म्हणलं जाऊन दे, झोपून जर घेतलं ना मग ते तसंच कणकणी, ती कणकण तर खूपच आलेली मला. गोळ्या घेतल्या का तेवढंच बरं वाटतं, गोळ्याचा पावर संपला का परत त्रास व्हायला चालू होतं, असं होतं बघा. चेहरा पण आज परत सुजला आहे माझा, हे बघा डोळे वगैरे. काय करावं काहीच कळेना. डॉक्टर म्हणता का ब्लड खूप कमी आहे, त्यामुळं त्रास होतोय. आता ब्लड कमी आहे, ते ब्लड लगेच कसं वाढणार ना, असं आहे बघा. करावं काय मला तेच कळेना. आणि व्हिडिओ तुम्हाला कळणच, दुकानाचा पण विषय आहे, तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये कळणच. आता काय करणार, माझी तब्येत खूपच मला असं इतका विकनेस आला आहे ना, मी काय म्हणते मला असं चाल चालायला सुद्धा अवसान नाही, इतका त्रास होतोय मला. असं आहे बघा. देवान झोपलाय. अंशिकाचा आत्ताच फोन आला होता. अंशिका ना खूप चिडचिड करायला लागली तिकडं पण, म्हणजे राहते व्यवस्थित, फक्त रात्रीचं ना दिवसभर झोपत नाही, रात्री लवकर झोपती आणि लवकरच उठती रात्रीचं. म्हणते मम्मी कुठे आहे, माझी मम्मी कुठे आहे, असं करते. नाही तर म्हणते माझे पाय दुखते, दाबा माझे पाय. अशी पोरगी आहे बघा. आणि इकडे ये म्हणलं म्हणते मला नाही यायचं तुमच्याकडे, मी इथंच राहणार. काय करावं बघा. संक्रांत पण जवळ आलेली, बघू संक्रांतीला आणलं तर आणू तिला, तर ती तर नाही म्हणते यायचं, पण काय करावं मला तेच समजेना. असं आहे बघा. फराळाचं काय करावं मला ते कळेना. भूक पण लागेना मला, भूकच नाही लागत. प्रॉब्लेम आहे. सगळे म्हणतात का तू जेवत नाही त्यामुळेच असं होतं, पण मला भूकच नाही लागत, काय करणार ना. असं घरात थोडे वाद चालू आहे दुकानाच्या ह्याच्यामुळं. माझी अशी तब्येत खराब होती सतत, म्हणजे माझं दुखणं असं चालूच राहतं, काय करावं तेच कळेना मलाच. तेव्हा झोपलेला आहे आत्ताच, बघते आता काहीतरी करते फराळाचं. असं बघा वेपर्स वगैरे काहीतरी तळते, कारण घरात खूप पडले वेपर्स वगैरे ते. आणि मिरच्या निवडतायत बाहेर, कारण आम्हाला लाल तिखट करायचं आहे त्यासाठी. आज मस्त आम्ही वांग वांग्याचं भरीत कांद्याची पात टाकून मला खूप आवडतं, पण आज मला खायचं नाही, आज मला उपवास आहे असं आहे. मला पण खूप आवडतं वांग्याचं भरीत, आमच्यात सगळ्यालाच आवडतं वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरी. त्यामुळे सोपा स्वयंपाक होता, सकाळी लवकर आवरलं.
तर असं आहे बघा फ्रेंड्स, काय करावं तेच कळा ना मला.
काय चाललंय? <clears throat> ते मतदान कार्ड काढायला जाते ना आज,
हा चालतंय.
काढून घे, ते करून घे काम. <clears throat> याच्या आधी काढलंच नव्हतं ना?
ते आधार कार्ड नाही देणार का तो काढून? आधार कार्ड देईल का तो काढून?
देईन ना काढून आधार कार्ड.
विचार त्याला दिलं.
दहा देतं ना, देईन ना काढून.
हा, त्याला घेऊन जावं लागेल.
हा दादो हाय कर.
तुला
<clears throat> काय प्रॉब्लेम येते त्याला? होय, ते मतदान कार्ड काढायला
कशाला प्रॉब्लेम काय नाही, फोटो नव्हते ना माझे, फोटो काढले का पासपोर्ट फोटो लागत होते, फोटोच नव्हते, फोटो काढले काल, आज जाईन आता परत.
काय केलं भाजी मटके?
मटकी करायची.
मला टाईम नाही, मला सुट्टी भेटला ना, काय व्हायना, हा मग पूर्ण अडकून गेलं.
दुपारी आवरलं.
आज आठवणीने जा, आज आठवणीने जा म्हणलं.
हम्म?
घरातले कामं तर चालूच राहते, बाहेरचे कोणी करायचे काम? होय
मीच करायची, कोण करणार?
मग आता किती का बाहेर घरचं करून बाहेरचं बी करते काम. तो घरच्या कामाने थकून जाते. हां
करते ना, काय बोलू आता याच्यावर तुम्हाला.
उद्या सुट्टी काढ भाऊ, कोणत्या हालत नाही.
का होत?
ते आधार कार्ड काढायचं, ते दुकान उद्या चालू करा तुम्ही, उद्याच्या सुट्टी येतं. तिला बारा एक वाजता ते तो आवरलं का जाऊ दे, लागलं धुणं, फक्त धुणं पिळून ठेवत जा, मी वाळत घालून सगळं करून. संध्याकाळचा स्वयंपाक मी करीन लागलं तर हळूहळू काय सहा पाच सहा पोळ्या, सात आठ पोळ्या असल्या तर बास होत्या, मी एक भाजी काही लई परपंच नव.
काय
हा
जसं आहे ना ते.
हा, जावं तर लागणारच आहे ना, कारण खर्च खर्चच हे हे होईना, पुराणाच नाही पैसे.
आता भाडं मोकार चाललंय त्याचं भाडं.
त्या भाड्यासाठी जर भाड्या वर हजार दीड हजार जरी आपल्याला आले तरी बास झाले.
काय विचार आहे मग तुला, होय का?
माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढं करून द्या. रिकामी दौडदौड करून सगळ्यांचं खरं होतं, पण मला दुःख नाही होत.
आवरून जायचं दुपारी, संध्याकाळी काही मग ते भांडे घासायला लागलं
कसं हे होत, सगळ्यांचं खरं होतं, मला सगळ्यांचं मान्य आहे, पण माझा जीव नाही हे होत.
पण ते पैशाचं नाही मिळ बसू राहिला. आता ते चालू केलं तर मग ते भाड्यानुसार बंद बी नाही का रावच्या घरातच चालू केलं, कारण दुसरा सपोर्टच नाही आपल्याला तिथे.
मग
आला इथे तर ठीक आहे, त्याला सांगितलंय ये बाबा, पण आता त्याच्या बी मनावर या. त्याची बारावीची परीक्षा आहे.
येतो.
त्याला म्हणजे भाऊ पुस्तकं घेऊन देते, इथं अभ्यास करतो. आता काय त्याच्याही सांगत तसं त्याला. आणि टायमाला कोणी नातेवाईक पण नसते कामाला इथं.
कोणी कोणाच्या कामाला नसते, जे आपलं आपल्यालाच करावं लागत.
त्याच्याकरता आपल्या आपल्या पायावर उभा राहा जरासं. दुखण्या येईल म्हणून घाबरून घरात बसायचं आणि ते तसंच ठेवायचं, तसं नाही जमत.
दुखणं येईल म्हणून नाही, माझं मलाच हे होतं, माझं माझं मलाच होतं.
जावं तर लागणारच आहे दुकानात.
माझं त्याला जेवढं तेवढं.
आपण पाऊल उचललं ते पुढं टाकावंच लागणार आहे. मागं थोडी घेऊन जाऊ, मागं घेतलं का परत अजून मागं चार पावलं घ्या.
आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ थोडा छोटा आहे, ॲडजस्ट करून घ्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन पटकन सबस्क्रायबर आपले पाच हजार तरी झाले पाहिजे या आठवड्यात, त्यामुळे पटापट सबस्क्राईब करा आणि फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. अजून काय म्हणायचं तुम्हाला मी विसरून जाते काय बोलायचं होतं ते पण. आणि सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ नक्कीच इंटरेस्टिंग बनवायचा प्रयत्न करेन मी काहीतरी. आता इथून पुढे व्हिडिओ थोडेसे इंटरेस्टिंग आणि कॉमेडी व्हिडिओ पण बनवायचे प्रयत्न करेन. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.